मिशनरी आजचा हा लक्ष्मी वास्तल्य सेवाभावी संस्थेचा हा सातवं वर्ष आहे आणि गेले सात वर्ष आम्ही तालुक्यातून सगळे वारकरी सांप्रदायिक मंडळ जे आहेत ते सगळ्यांना वारकरी म्हणून आम्ही मग त्या ठिकाणी आमच्या काही महिला आहेत पुरुष आहेत काही बालक आहेत पंढरपूरच्या यात्रेसाठी आम्ही घेऊन जात असतो आणि ह्या सेवाभावी संस्थेमध्ये जे सर्व माझे सहकारी आहेत ते निस्वार्थी काही मोबदला न घेता ते काम करत असतात मी माझ्या आईवडिलांना कधी पंढरपूरला घेऊन जाऊ शकलो नाही पण आज आज त्यांच्याच रूपाने अनेक जे ग्रस्त आहेत ज्यांचं वय पंच्याहत्तर ऐशा आहेत असे ज्या वेळेला ही लोकं माऊलीसारखी जातात तर त्यांच्यामधून मला माझे आईवडील पंढरपूरला गेल्यासारखे वाटतात आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये माझ्याबरोबर असलेले माझे सहकारी या तालुक्यातील अनेक मान्यवर आणि हा सगळा जो सोहळा आहे हा मी आनंद सोहळा म्हणून साजरा करत असतो आणि या सोहळ्यामध्ये प्रत्येकजण या इथे कुठचाही विषय असा नसतो की प्रत्येकजण आवडीने आप आमंत्रण मिळो या न मिळो पण प्रत्येकजण आवडीने या आनंदामध्ये सहभागी होतात आणि या वारकऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळी घरातून सहा वाजता पाच वाजता निघून हा कार्यक्रम दरवर्षी साडेसातला या ठिकाणी चालू होतो आणि या सगळ्यांचं प्रेम म्हणजे मी म्हणालो ना की एक कुटुंब म्हणून या तालुक्यातून जे तयार झालं आहे हे एक लक्ष्मी वास्तल्याच्या नावाने एक कुटुंब म्हणून या तालुक्यातून तयार झालं आणि लक्ष्मी म्हणजे एक सगळ्यांनामध्ये आई म्हणजे आपली आई जशी असते तशी लक्ष्मी आणि वास्तल्य म्हणजे प्रेम ह्या प्रेमापोटी या, प्रेमा या संगमेश्वर तालुक्यातून एक भक्तिमय वातावरण आणि एक आनंदायी वातावरण निर्माण झालेलं आहे आणि असंच त्या माध्यमातून आप आपल्या सगळ्यांना सांगतो की ह्याच्याही पुढे असे अनेक वारकरी सांप्रदायिक आणि भक्तिमय वातावरण निर्माण व्हावं त्यातून आपल्या आईवडिलांची सेवा कशी करावी आपल्या कुटुंबाला आपण कसं सांभाळावं आणि एक कुटुंब आणि ए आपल्या आईवडिलांस आता आजच्या जगामध्ये तुम्ही पाहिलं असाल की अनेक विषय असतात आईवडिलांना न ना सुद्धा मुलं असतात पण ह्या भक्तिमय वातावरणामध्ये असं वाटतंय की ह्यातून पांडुरंग काय आहे माऊली म्हणजे काय आणि पांडुरंगाकडे गेल्यानंतर हे जे त्या माझे शेतकरी बांधव आहेत जे काही कामगार आहेत जे काही ह्या ठिकाणी असलेले सगळे माझे कुटुंबातले व्यक्त व्यक्ती आहेत ह्या पांडुरंगाच्या चरणी ज्या वेळेला ते जातात आशीर्वाद घेतात पांडुरंगाचा त्यातला काही आशीर्वाद ह्या माझ्या कदम कुटुंबियासाठी देतात आणि खरोखर त्यांच्या मनोकामना ज्या असतात त्या मनोकामना पांडुरंगावर पोचतात आणि पांडुरंग खरोखर त्यांच्या मनोकामना येणाऱ्या वर्षात तो पूर्ण करतो आणि पुन्हा पुढच्या वर्षी त्या त्या जोशाने सगळे वारकरी या ठिकाणी येत असतात